सकाळचा नाष्टा असो किंवा संध्याकाळचा नाष्टा असो, साऊथ इंडियन पदार्थ हे सर्वांच्याच आवडीचे असतात. तर आज आपण अगदी उडपी हॉटेल्समध्ये जसं हे sambar तयार केलं जातं अगदी सेम तसंच sambar आज आपण तयार करणार आहोत. या सांबरला रंग छान यावा, टेक्स्चर छान यावं आणि चवसुद्धा छान यावी यासाठी एक खास मसाला बनवतात आणि काही सिक्रेट्स वापरतात, त्यामुळे sambar अगदी छान लागतं. हे sambar खाऊन घरातले नक्कीच खुश होणार आहे, कारण चवीला हे अतिशय भन्नाट लागतं. चला तर मग वेळ न घालवता कसं बनवायचं हे रेस्टॉरंट स्टाईल उडपी सांबर ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज जे आपण sambar तयार करणार आहोत हे साधारणतः 5 ते 6 जणांना पुरेल इतकं sambar आज आपण तयार करणार आहोत. तर आता यामध्ये जे डाळीचं प्रमाण आहे, बऱ्याचदा डाळीचं प्रमाण जास्त झालं तर आपलं जे sambar आहे हे जास्त घट्ट होतं, तर असं होऊ नये त्यासाठी इथं डाळीचं प्रमाण आपल्याला कमीच घ्यायचं आहे. आता जी वाटी दिसत आहे त्याने बरोबर अर्धी वाटी आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे आणि सेम वाटीने इथे मी घरातली मूग आणि मसूरची जी मिक्स डाळ आहे सालवाली ती घेतलेली आहे, किंवा तुम्हाला नुसतीच मुगाची डाळ या ठिकाणी वापरायची असेल तर ती वापरू शकता किंवा नुसतीच मसूरची वापरायची असेल तर तीसुद्धा वापरू शकता. परंतु उडपी सांबर जे बनवतात ना ते फक्त तुरीच्या डाळीपासून बनवतात, परंतु आज आपण यामध्ये ह्या ज्या डाळी आहेत त्या मिक्स केलेल्या आहे, कारण तुरीची डाळ खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो. यासाठी आपल्याला ह्या डाळीमध्ये ह्या ज्या 2 डाळी आहेत त्या मिक्स करायची किंवा एखादी कुठलीही डाळ तुम्ही मिक्स करू शकता. स्वच्छ धुवून घ्यायचं. मिक्सरच्या डब्यामध्ये ही डाळ मी काढून घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण आता डाळी मोजून घेतलेल्या होत्या त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी दुधी भोपळा घ्यायचा आहे, वांगं घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी आपल्याला लाल भोपळा घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला. आता हे सर्व जे जिन्नस आहे ते मी मोठ्या मोठ्याच आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तोही मी कापून ह्यामध्ये घातलेला आहे. सोबतच आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहे. आता जे डाळीचं आपण प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य आहे, यामुळे आपले जे sambar आहे हे अगदी जास्त घट्टही होणार नाही आणि पातळही होणार नाही. ते भाज्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर सेम वाटीने 1 वाटी पाणी घातलं. कुकरमध्ये आपल्याला हे याच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण उडपी स्टाईल हे sambar बनवत असल्यामुळे त्यासाठी एक खास मसाला हॉटेलमध्ये बनवला जातो, तोच मसाला आता आपण तयार करून घेऊया. कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्यातच आता जिरं मोहरी टाकून घेऊया आणि बाकीचे सुद्धा मसालेसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर सांबरमध्ये वापरले जाणारे जे मसाले आहेत तेच आपण यामध्ये वापरणार आहोत. तर यामध्ये मी 1 चमचाभर एवढे अख्खे धने घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचाभर उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 चमचा चण्याची डाळ आणि 1 चमचा आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ ह्या मसाल्यासाठी नक्की वापरा, कारण तांदळामुळे छान असा दाटसरपणा आपल्या सांबराला येतो, त्यासाठी यामध्ये मी तांदूळ घातलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला मेथीचे दाणे घालायचे आहे आणि 5 ते 6 इथे आपल्याला काळी मिरी घालायची आहे. मस्त अशी चव आपल्या ह्या सांबराच्या मसाल्याला येणार आहे. आणि हा जो मसाला आपण तयार करणार आहोत हा 15 दिवस तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून जरी ठेवला तरीही हा अजिबात खराब होत नाही. त्यानंतर इथे मी अर्धा कांदा थोडासा मोठ्या आकारातच कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊया. काही कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला जी कश्मीरी लाल मिरची असते किंवा बॅडगी लाल मिरची असेल ती घालायची आहे, त्यामुळे आपल्या मसाल्याला छान असा रंग येणार आहे. तर 3 मी इथं सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, कश्मीरी लाल मिरच्या या ठिकाणी घेतलेल्या आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे आणि अजूनच आपला जो मसाला आहे अजून घट्टसर होण्यासाठी यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे किंवा ओलं खोबरं जर नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण ह्या मसाल्यामध्ये हे सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं जरूर वापरा, कारण त्याशिवाय हा जो मसाला आहे हा छान लागत नाही. त्यामुळे यामध्ये आपल्याला खोबरं घालणं हे गरजेचं आहे. हा मसाला आपण 3 ते 4 मिनटं अगदी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत घरभर ह्या मसाल्याचा सुगंध दरवळत नाही तोपर्यंत मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. उडपी सांबर जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये हा खास मसाला वापरला जातो, म्हणून त्याची जी टेस्ट आहे ही नॉर्मल जेव्हा आपण सांबर बनवतो त्यापेक्षा अजूनच भारी लागते. त्यासाठी जेव्हाही तुम्ही नॉर्मल सांबर बनवणार असाल त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने मसाला बनवून नॉर्मल सांबरमध्ये सुद्धा वापरू शकता, त्यानेही आपल्या सांबरची टेस्ट अजूनच छान लागते. तर हा मसाला माझा छान असा भाजून तयार झालेला आहे. आता हा एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया, पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला छान हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता ह्या स्टेजला तुम्हाला जर या sambar masala वापरायचा असेल तर तुम्ही तो वापरू शकता, परंतु यामध्ये आपण बॅडगी मिरची वापरलेली आहे त्यामुळे आपल्या मसाल्याला ऑलरेडी छान असा रंग येणार आहे, आवश्यकता लागत नाही, परंतु जर तुम्हाला वापरायचाच असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मस्त असा हा उडपी स्टाईल सांबरासाठीचा जो मसाला आहे तो आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर या मसाल्याचं टेक्स्चर तुम्हाला दिसतच असेल, अगदी मस्त हा मसाला तयार झालेला आहे आणि अगदी मस्त सुगंधसुद्धा याचा सुटलेला आहे. आता हा उडपी स्टाईल मसाला आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा जो मसाला आहे तो तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये जर ठेवला तर 15 ते 20 दिवस आरामात टिकतो. आता आपल्या भाज्यासुद्धा या ठिकाणी छान शिजल्या गेलेल्या आहे. आता त्यातल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या साईडला काढून घेऊया, कारण ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला छान अशा स्मॅश करून घ्यायच्या आहे आणि शेवग्याच्या शेंगांचे जे दोरे आहेत, जे धागे आहेत ते राहतात, त्यासाठी आपल्याला ह्या साईडला काढून घ्यायचे आहे. आणि या ज्या भाज्या आहेत ते छान आपल्याला रवीने किंवा तुमच्याकडे विस्कर असेल तर त्याने छान बारीक करून घ्यायचे आहे. मस्त असा आपला हा सांबर तयार होणार आहे. यामध्ये भाज्यांचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. फक्त तुम्हाला या ठिकाणी जे डाळीचं प्रमाण आहे ते कमी ठेवायचं आहे, कारण बऱ्याचदा जेव्हा आपण सांबर बनवतो त्यामध्ये डाळीचं प्रमाण जास्त असतं आणि भाज्यांचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे नुसताच डाळीचा फ्लेवर आपल्या सांबराला येतो. त्यासाठी ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जेव्हाही तुम्ही सांबर बनवत असाल तेव्हा डाळीचं प्रमाण कमी घ्यायचं आणि भाज्यांचं प्रमाण जास्त ठेवायचं, त्यामुळे सांबराला फार छान टेस्ट येते. तर सर्व भाज्या छान बारीक करून घेतलेल्या आहे. आता सेम कढाईमध्ये आपण हा जो मसाला तयार करून घेतलेला होतो त्याच कढाईमध्ये पुन्हा एकदा तेल टाकून घेऊया. तेल छान असं गरम झालं की त्यातच आपल्याला जिरं मोहरी घालायचं आहे. आणि साऊथ इंडियन पदार्थ म्हटलं की त्यामध्ये उडदाची डाळ, चण्याची डाळ आणि मेथीदाणे हे आलेच, तर त्यासाठी आपण हे सुद्धा टाकून घेणार आहोत. एक चमचाभर मी इथे उडदाची डाळ टाकून घेणार आहे आणि त्यातच काही बोर मिरच्यासुद्धा टाकून घेणार आहे. कढीपत्त्याचे पानं टाकून घेऊया. तर तुमच्याकडे बोर मिरच्या नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची असते ती टाकू शकता, बॅडगी मिरची असते ती टाकू शकता, कुठल्याही सुकी मिरची यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हिंग घालून घेऊया आणि जे डाळीचं आणि भाज्यांचं मिश्रण आहे ते आपल्याला पटकन यामध्ये टाकायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे, कारण जो फोडणीचा सुगंध आहे तो या डाळीमध्ये उतरला की आपला सांबारसुद्धा छान लागतो. आता 5 मिनिटांनंतर आपण हा पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त असं हे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये जो आपण उडपी मसाला तयार केलेला होता तो टाकून घेऊया आणि हा मसाला छान व्यवस्थित ह्या भाज्यांमध्ये आणि डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर सांबरमध्ये कधीही हळद पावडर वापरत नाही, यामध्ये हळद पावडर वापरायची नाही. फक्त तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर वापरू शकता. आता सर्व मसाला मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता हे जे सांबर आहे हे बरंचसं घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकावं लागणार आहे. सांबर तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी वापरायचं आहे. आता जे पाणी वापरणार असाल तर ते पाणी आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं, म्हणजे गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला ह्या सांबरामध्ये वापरायचं आहे. त्यामुळे आपल्या सांबरची टेस्ट जी आहे ती अजिबात बिघडणार नाही. थंड पाणी वापरू नका, कारण थंड पाण्यामुळे आपली सांबराची जी टेस्ट आहे ही थोडीशी कमी होते, त्यासाठी शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा. आता हे सांबर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 4 ते 5 मिनटं मध्यम गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपण ज्या शेंगा साईडला काढून ठेवलेल्या होत्या त्या टाकून घेऊया. आता हे सांबर थोडंसं आंबट गोड चवीचं व्हावं यासाठी यामध्ये मी चिंचाचा पल्प आणि थोडासा गूळ टाकणार आहे. गुळाऐवजी तुम्हाला साखर घालायची असेल तर ती घालू शकता किंवा गुळाची पावडर किंवा गूळसुद्धा यामध्ये घालू शकता. लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मस्त अशी खळखळून उकळी आपल्या ह्या सांबराला आपल्याला आणायची आहे. मस्त 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आणि मस्त गरमागरम इडलीसोबत किंवा गरमागरम मेदूवड्यांसोबत तुम्ही हा सांबर खाऊ शकता.
तर यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हा जो sambar आहे हा मला थोडासा घट्टच हवा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा sambar तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर 3 ते 4 मिनटे या ठिकाणी झालेलं आहे. तर या सांबराचं टेक्स्चर पहा काय मस्त आलेलं आहे, रंगही अगदी छान आलेला आहे. अगदी उडपी हॉटेल्समध्ये जसा sambar मिळतो ना अगदी सेम तसाच sambar आपला तयार झालेला आहे. अतिशय भारी हा sambar तयार झालेला आहे. हा sambar बनवत असताना ज्या ज्या छोट्या छोट्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की वापरा आणि सेम असाच sambar बनवा. तुमचा देखील sambar अगदी उडपी हॉटेल्समध्ये जसा बनवतात किंवा माझा तयार झालेला आहे सेम तसाच तुमचाही तयार होणार आहे. सांगितलेलं जे मेजरमेंट आहे तेच घ्या, त्यामुळे आपला जो sambar आहे अजिबात फसणार नाही. अगदी मस्त असा हा sambar तयार होतो. तर इथे तुम्हाला दिसतच असेल रंगही अगदी छान आलेला आहे आणि टेक्स्चरही अगदी उडपी हॉटेल्समध्ये जसा sambar मिळतो अगदी तसंच तयार होतं.
तर या सांबरासोबत मी इडल्याही तयार करून घेतलेल्या आहे आणि सोबतच मेदूवडासुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता हा जो sambar आहे हा तुम्हाला कुठच्या पदार्थासोबत जास्त आवडतो ते मला पटापट कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर मस्त असा आपला हा उडपी स्टाईल sambar आणि इथे मेदूवडा
सुद्धा माझा इथे रेडी झालेला आहे. त्यावरतून आता गरमागरम sambar टाकून घेऊया आणि लगेचच खाण्यासाठी सर्व करूया. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही उडपी स्टाईल सांबरची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.